Shivsrushti येथे प्रति वाहन 50 रुपये दरात मुबलक पार्किंग उपलब्ध आहे. तसेच दुचाकीसाठीही पार्किंग आहे. येताना आधी ऑनलाईन तिकीट बुक करून येणे अनिवार्य आहे. तसेच ग्रुप करून लोकांना आत सोडले जाते. मुख्य दरवाजातून प्रवेश करताना आपल्याला शिवकालीन जुन्या वास्तूची अनुभूती येते. तसेच मुख्य दरवाजातून प्रवेश केल्यावर जुन्या शिवकालीन वाड्यातून जात असण्याचा भास होतो. सर्वात आधी आपण बघणार आहोत भवानी माता मंदिर आणि गंगासागर तलाव. समोर दिसणारी ही वास्तू भवानी माता मंदिर असून गंगासागर तलाव याचे बांधकाम अजून सुरू आहे. बाहेरून दिसणारी ही भव्य वास्तू आतूनही तेवढीच सुबक असून मध्यभागी मंदिर आणि आजूबाजूने बसण्यासाठी छान जागा आहे. मंदिराच्या बाहेर तुळशी वृंदावन असून मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर भवानी मातेची सुबक अशी सुंदर मूर्ती आपल्या नजरेस पडते. चला तर मग दर्शन घेऊ आणि पुढे मार्गक्रमण करू. इथे प्रोजेक्टर असलेला हॉल सुद्धा उपलब्ध आहे. छताला असलेले मोठे झुंबर आणि आकर्षक नक्षीकाम मुख्य गाभाऱ्याची ओळख करून देतात. या गाभाऱ्यात शिवाजी महाराजांची चित्रे आणि शिवसृष्टीच्या छोट्या आकारातली प्रतिकृती आपल्याला पाहावयास मिळते. एकूण शिवसृष्टी ही दोन टप्प्यामध्ये असून फेज 1चे बांधकाम पूर्ण झालेले आहे आणि या प्रतिकृतीमुळे आपल्याला एकूणच दोन्ही फेजचे मिळून शिवसृष्टी किती भव्य दिव्य आहे याचा नक्कीच अंदाज येतो. इथे लाइटिंगचा अत्यंत छान पद्धतीने वापर केलेला असून इथले गाईड आपल्याला शिवसृष्टीबाबत अधिक माहिती देतात. थोडी माहिती ऐकू त्यांच्याच आवाजात.
ती इतिहास. या 21 एकरच्या प्रकल्पाला उंचवट्यावरचं एक ठिकाण असेल, त्याचं नाव आहे माची. ती जे भविष्यामध्ये पाहायला मिळणार आहे ती माची. इथे असणार आहे राजसभा. रायगडमध्ये जशी भव्य राजसभा होती तशी भव्य राजसभा आपण इथे स्थापन करणार आहोत. त्याच्याच पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता वाडा कसा असेल तो देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढे भवानी माता मंदिर आणि गंगासागर तलाव, ज्याचं आत्ताच तुम्ही दर्शन करून आलात. म्हणजे.
इथे भिंतींवर शिवाजी महाराजांची अत्यंत जुनी चित्रे लावलेली असून माझे लक्ष वेधले या रिक्स म्युझियम ॲम्स्टरडॅम येथील शिवाजी महाराजांचे चित्र. आपण एखाद्या क्लबमध्ये जातोय की काय अशा भास करवणाऱ्या या एंट्रीमधून आतमध्ये गेल्यानंतर आपण पोहोचतो स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषा या कार्यक्रमात. 360 डिग्री फिरणारा स्टेज, आधुनिक तंत्रज्ञान आणि विषयाची केलेली अत्यंत अचूक मांडणी यामुळे महाराजांचे आयुष्य उलगडण्यास नक्की मदत होते. मित्रांनो, या 36 मिनिटाच्या शोमध्ये आपण एका वेगळ्याच दुनियेत जातो आणि काही दृश्य अक्षरशः अंगावरती काटा आणणारे आहे. हा शो पाहिल्यानंतर आपला राजा किती महान होता हे पुन्हा एकदा अधोरेखित होते. एखाद्या महालाप्रमाणे रचना असलेल्या या वास्तूत पुढे जाऊन आपण पोहोचतो सिंहासनाधीश्वर या कार्यक्रमात. इथे पोहोचल्यानंतर सर्वात आधी आपले लक्ष वेधून घेते ते म्हणजे छताला लागलेले मोठमोठे झुंबर, अत्यंत आकर्षक असे नक्षीकाम आणि फुलांच्या माळांनी सजवलेले संपूर्ण कॉरिडॉर्स. अत्यंत देखण्या अशा या बैठकीत आपल्याला शिवाजी महाराजांची एक चित्रफीत दाखवली जाते आणि शिवसृष्टीविषयी एक ओव्हरव्ह्यू दिला जातो. मित्रांनो, या संपूर्ण शिवसृष्टीत मला सर्वात जास्त आवडलेला सेक्शन म्हणजेच दुर्गवैभव. विशिष्ट प्रोजेक्टर आणि लेझर यांमुळे गडकिल्ल्यांचे अतिसूक्ष्म पद्धतीने निरीक्षण करता येते. पन्हाळगडाचा थरार अनुभवताना अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही.
आपण आता पोहोचलो आहोत रणांगण या सेक्शनमध्ये. रणांगण येथे मराठ्यांनी तत्कालीन कालखंडात वापरलेली सर्व शस्त्रे आपणास पाहावयास मिळतात. इथे असणारे एक एक शस्त्र मराठ्यांचा प्रताप अगदी ओरडून ओरडून सांगतात. भवानी तलवारीची असलेली प्रतिकृती पाहताना अभिमानाने उर अगदी भरून येतो. इथेच आपल्याला तत्कालीन चित्रकारांनी काढलेले तत्कालीन राजांची काही सुबक चित्रे सुद्धा पाहावयास मिळतात. आग्र्याहून सुटकेविषयी अनेक माहीत नसलेले पैलू आपल्याला या 30 मिनिटात ऐकायला मिळतात. श्रीमंत योगी हा शिवसृष्टीचा शेवटचा भाग. तंत्रज्ञान काय जादू घडवू शकते हे आपणास येथे पाहावयास मिळते. स्वतः महाराज आपल्याशी बोलत आहेत असा भास अनेकदा होतो. मित्रांनो, शिवसृष्टीविषयी फायनल रिव्ह्यू मांडताना मी एवढंच म्हणेन की छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण आदर्श मानतो आणि तत्कालीन परिस्थिती कशी होती हे आपण इतिहासातून, मूव्हीजमधून आणि पुस्तकातून अनेक वेळा ऐकलेलं किंवा वाचलेलं आहे. परंतु तत्कालीन परिस्थितीमध्ये जगण्याचे भाग्य आपणास मिळाले नाही, ते आपण आता मिळवू शकतो. अत्यंत आधुनिक तंत्रज्ञान आणि डिजिटल माध्यमांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात केलेला वापर यामुळे इथे आपल्याला थोड्या वेळासाठी का होईना परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्कालीन भूमीत प्रवेश केल्यासारखा भास होतो. शिवसृष्टी हे इतर संग्रहालयांपैकी फक्त एक ऐतिहासिक संग्रहालय नसून इथे डिजिटल माध्यम आणि तंत्रज्ञान तसेच वास्तविकता यांचा मिलाप घडून आल्यामुळे अत्यंत प्रभावी असे अनुभव आपल्याला इथे येतात. चला तर मग अबालवृद्धांना मोहित करणाऱ्या या शिवसृष्टीमध्ये आपण एकदा नक्की भेट देऊया आणि महाराजांचा संपूर्ण जीवनपट अनुभवूया. शिवसृष्टीचा हा अमृताहूनही गोड अनुभव 6 तास अनुभवल्यानंतर मनातून एकच घोषणा येते, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. हा व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रियेद्वारे आणि कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत this is Nikhil signing off.